आजकालच्या बदलत्या जीवनशैलीमुळे आणि व्यस्त जीवनात बहुतांश लोकांना नात्याला वेळ द्यायला मिळत नाही. रोजच्या रुटीनमुळे नात्यात थोडंसं बोलणं चालणं राहिल्याने एकमेकांना समजून घेण्यास तसेच एकमेकांच्या नात्यात असलेले प्रेम अतूट करण्यास वेळ दिला जात नाही. यामुळे आपापसात गैरसमज तर वाढतच आहेत, पण नातेसंबंधही बिघडण्याच्या आणि तुटण्याच्या मार्गावर आहेत. जर तुम्ही तुमच्या नात्यावर खुश नसाल आणि बिघडलेली परिस्थिती कशी सुधारावी याचा विचार करत असाल तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे ज्या तुम्हाला तणावापासून तर दूर ठेवतीलच, पण तुमचं नातंही चांगल्या प्रकारे चालू शकेल. चला तर मग जाणून घेऊया टिप्स कोणत्या आहेत ते. पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली टिप्स, एकमेकांच्या आवडीनिवडीची काळजी घ्या. तुमचं नातं घट्ट करायचं असेल तर नात्यातील आवडीनिवडी नक्कीच लक्षात घ्या. तुमच्या जोडीदाराला आवडत नसलेल्या गोष्टी वापरणे टाळण्याचा प्रयत्न करा. आपल्या आयुष्याशी निगडीत प्रत्येक सुखदुःख एकमेकाशी शेअर करा. तसेच आपल्या जोडीदाराला जीवनात सर्वात जास्त महत्त्व आहे याची जाणीव करू द्या. यामुळे तुमच्या नात्यात एकमेकात असलेला विश्वास आणखी मजबूत होईल. दुसरी टिप्स म्हणजे एकमेकांना बदलण्याचा प्रयत्न करू नका. तुमचं नातं एकदम घट्ट असेल तर तुम्ही नात्यात जोडीदाराच्या सवयी बदलण्याचा प्रयत्न कधीही करू नका. फक्त हे लक्षात ठेवा की जगात काही झाले तरी प्रत्येकाच्या काही ना काही कमतरता असतातच. त्यामुळे जोडीदाराला बदलण्याचा विचार कधीही करू नका. याचा तुमच्या नात्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. तिसरे टिप्स म्हणजे एकमेकावर विश्वास ठेवा. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की एखादं नातं टिकवण्यासाठी एकमेकांना समजून घेणे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमच्या चांगल्या नात्यासाठी एकमेकावरचा विश्वास खूप महत्त्वाचा असतो. केवळ एक विश्वास तुमच्या नात्याला गैरसमजापासून वाचवेल आणि तुमचे नाते मजबूत करेल. जोडीदाराचे बोलणे लक्षपूर्वक ऐका आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. चौथी टिप्स म्हणजे नेहमी एकमेकांना आधार द्या. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर तुम्ही कितीही बिझी असाल तरी रिलेशनशिपसाठी वेळ काढणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. सहसा प्रत्येकाच्या आयुष्यात चढउतार येत असतात, त्यामुळे कठीण काळात शांत राहा आणि रागावण्यापेक्षा चांगल्या गोष्टीचे योग्य विचार करा आणि कठीण काळात एकमेकांना नेहमी आधार द्या.
या चार टिप्स तुम्हाला नक्कीच तुमचं नातं घट्ट करण्यासाठी मदत करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.